नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण एका छोट्याशा कपड्याचा वापर करून मोबाईल चार्जिंग होल्डर म्हणू शकता तुम्ही, ते दाखवणार आहे आणि हे सर्वांना घरात गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मी साडीचा कपडा होता माझ्याकडं, तो घेतला आहे. तुमच्याकडे जर बा ब्लाऊज पीस, ड्रेसचा कुठलाही कपडा असेल, कोणत्याही कपड्याचा वापर करून हे तुम्ही शिवू शकता. आणि थोडीशी धारीसुद्धा घेतली आहे तिथं. आता इथं अगोदर मी डबल फोल्डमध्ये कपडा घेतला आणि त्याच्यावरती शॉपिंग बॅग आहे, मी शॉपिंग बॅग ठेवली आणि एका साईडने सिलाई मारून घेतली. इथं सेंटरमध्ये मी शॉपिंग बॅग ठेवली आहे. मी आता इथं या प्रकारे शिवून घेतलं आहे शिलाई मशीनवरती, म्हणजे सेंटरमध्ये शॉपिंग बॅग घातली आणि वरून खालून साडीचा जो आपण कपडा घेतला होता तो घेतला आहे. तुमच्याकडं फोम असेल किंवा कॅनव्हास असेल त्याचाही तुम्ही इथं वापर करू शकता. आता याचं मेजरमेंट बघा किती आहे, अठरा इंच उंचीला आहे हा कपडा आणि हा असा सहा इंच, म्हणजे आज आपण अठरा बाय सहा अशा एकाच कपड्याचा वापर करून मोबाईल चार्जर होल्डर बघणार आहोत, कसं शिवायचं ते. आणि मी इथं याच धारीसुद्धा होती साडीची, ती घेतली आहे. अगोदर त्या कपड्यावरती मी उभ्या आडव्या थोड्याशा शिलाया मारून घेतल्या, जास्त नाही, दोन उभ्या शिलाया मारून घेतल्या आणि आडव्या एक चार मारून घेतल्या असेल, कारण घट्टपणा येतो म्हणून. आता इथं मी एका साईडला थोडंसं फोल्ड करून आतमधून फोल्ड करून शिवून घेत आहे, कारण त्यावरती मी धारी लावणार आहे. अशा प्रकारे धारी जोडून घेतली मी. तुमच्याकडे असेल तर धारी लावून घेऊ शकता, आणि तसंचही तुम्ही शिवू शकता. आता इथं मी धारीसुद्धा पूर्ण लावून घेतली आहे. अजून एकदा मेजरमेंट दाखवते बघा, बरोबर आलंय का, तर बरोबर आहे. आता इथं असं शिवून झाल्यानंतर आपण धारी लावलेले अशा खालच्या साईडला ठेवायची आणि अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. आणि मोबाईलसुद्धा घ्यायचा, म्हणजे मोबाईल लहान मोठे असतात त्यामुळे तुमच्या मोबाईलप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता ह्या अशा प्रकारे ठेवून. आणि मोबाईलचं चार्जरचं होल्डर असते ते सुद्धा घ्यायचं आणि त्याच्यावरती ठेवून त्याचं मेजरमेंट घ्यायचं बघा असं. आता इथं मी स्केलनं सुद्धा स्क्वेअर काढून घेत आहे.
या प्रकारे. त्यानंतर वरून थोडा अर्धा इंचवरती टिक करून घ्यायचं आणि राऊंड शेपमध्ये गोल आकार देऊन घ्यायचा. असं दोन्ही साईडला अर्धा इंचवरती मार्क करून राऊंड शेप घेतल्यानंतर मग कत्रीनं कटसुद्धा करून घ्यायचं. तुम्हाला जर राऊंड शेप करायचा नसेल तर तुम्ही स्क्वेअरही ठेवू शकता, म्हणजे तसा चौकोनी भागही ठेवला तरी चालेल. आणि इथं मध्ये आपण हा भाग कट करून घेणार आहोत. एकदम सोपी आहे. आता इथं भाग मी कट करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. राऊंड शेप सुद्धा दिलेला आहे आणि भाग कट करून घेतलेला आहे. आता यानंतर मी असा एक कपडा घेतला होता आणि दोन्ही साईडनं फोल्ड करून शिवून घेतला होता आणि हा यामध्ये असं ठेवून शिलाई मारायची. मी अगोदरच कपडा तो दोन्ही साईडनं फोल्ड करून शिवला होता, त्यामुळे फक्त त्याच्यावरती ठेवून शिलाई मारली आहे. बघू शकता इथं मी या प्रकारे जोडून सुद्धा घेतला आहे. आता यानंतर साईडला पूर्ण भागाला दुसरा कपडा जोडून पायपिंग सारखी करून घ्यायची. आता तुम्ही एकदा हे भागांना शिलाई सुद्धा मारू शकता हे असं, पण मी आता दोन्ही सोबतच करणार आहे. डायरेक्ट पायपिंग ही त्याच्यावरती करून घेणार आहे. यासाठी मी एक दोन इंचची किंवा दीड इंचची अशी पट्टी घ्यायची कट करून, म्हणजे कपड्याचा भाग, आणि त्याच्या पाठीमागच्या साईडून म्हणजे उलट्या साईडून ही अशी जोडून घ्यायची पूर्ण या प्रकारे. बघा जोडून घेतली आहे मी. आणि मग सरळ बाजूला ती परतून घ्यायची आणि फोल्ड करून मग शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे मोबाईल चार्जर होल्डर कसं बनवायचं ते. तुम्ही सहज बनवू शकता बघा घरी. पूर्ण राऊंड शेपमध्ये एकदा शिलाई मारून घ्यायची आणि नाहीतर तुमच्याकडं लेस वगैरे असेल तेही तुम्ही लावू शकता इथं. आता इथं आपली मोबाईल बॅग किंवा चार्जिंग होल्डर म्हणू शकता, बॅग म्हणू शकता, तयार आहे. चार्जिंग होल्डर बॅग म्हणू शकता तुम्ही बघा याला. आणि ही बॅग तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, म्हणजे याला चार्जर जोडून चार्जिंग करता येतंय. मी दाखवते बघा एकदा लावून कशा प्रकारे दिसू शकते ते. आता इथं बघू शकता तुम्ही, या अशा प्रकारे तुम्ही चार्जर लावून त्याच्यावरतीच ते ठेवू शकता. आणि ही बॅग तुम्हाला शिवायची असेल तर नक्की शिवल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा. आणि माझा मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. एकदम छोट्याशा कपड्यामधून ही मोबाईल होल्डर बॅग म्हणू शकता तुम्ही तयार केली आहे. नक्की घरी ट्राय करा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच सपोर्ट असू द्या. धन्यवाद.